नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. ताईचं मिठी बघा, मम्मी चहा करून दे मला, चहा पाव खायचा. काय काय खायचं तुला? पाव खायचं रे. आधी चपात्या ती करून घ्यावं त्या, परत काय दोन चार भाकरी काय तर भाजी करावं म्हणलं. हो का कसली गडबड उठली. आणि काल गेलती सवासण्याला, तर घरी आले की केलं चालू आहे. पाखराने किती मका खाल्ली, ती पण गेलत बाहेर सांगोल्याला, त्यांचं काय तर काम होतं कागदाचं. मग ती आमचं मोठं भाऊजी गेलत आणि मी पण गेलेली सवासण्याला, तिथं पण लय उशीर लागला. त्यांचा वेळेवर ठरलेला कार्यक्रम आहे, ती जरा उशिरा झाला. ती पत्राज मामा ती उशिरानं आलं, त्यामुळे सगळं उशिरा उशिरा होत गेलं. हो का ही ताईचं फोडलं का शेवटी पुढा शपोत. काय खायचंय? चहा पाव? थांब चहा देते. मित्रांना बोलव की चहा प्यायला.
मित्रांनो, ते डॉक्टरला
डॉक्टर कशाला आलाय? इंजेक्शन करतोय वे. बघा ताई सकाळ सकाळ तयार झाली या, चालली या गावात. परत त्याला काय तर
इथं बोलून खायचं
माळव पण आणायला सांगितलं त्यांना, काय तर वेगळं काय तर करा म्हणलं.
हात चालायचं हात चालायचं हात चालायचं.
बटाट्याची भाजी ती दरे उपचार झालाय चहा. बघा ताईला छान पाव खायला द्यायला लागली. सकाळ सकाळ हिज तर काय तरच असतं मध्येच पोळल फुकून खायचं कसं असं फुकायचं. बसला का चटका? सांगितलं होतं फुकून खा म्हणून. पोळू मला पोळलं होती काय? मला भाजू दे का? कशी भाजू होती बघितलं, अशा खोड्या करतोय.
मला पप्पाला
पप्पाला पण चटका देते का?
अयो.
बारकी लेकरं पण बघा कशी असते ती. ह्यांनी फोन केलता डॉक्टरला. एक शिळी आहे ती पण काल काय तर हिरवं गवत खाल्ले, त्यातलं काय तर आळी पिळी खाल्ली असेल. थांब कणिक मळाय मळाय लागली ग, मग देते. कणिक कशाला पाहिजे तुला?
मला हात करायचं.
हसू करायचं आहे बाई. बर थांब देते. आणि शिळी काय खायनाशी झाली या गवतातली, तिनं आळी फिळी खाल्ली काय घ्या काय कळ नाही. आता जरा ग असं रवंत पण कर नाही ना, बसली एका जाग्याला.
मम्मी हातात
थांब घ्या का तुझं काय मध्येच. मग म्हणलं ह्याने एखादं इंजेक्शन ती करावं तिला. पडशील की ठेवू खाली ठेव. तुझ्या खोड्या काय बंद करते का नाही? बस इथं. आ काम करते ना मी, सारखं चालूच असतं या. एखादं इंजेक्शन करून काय तर ग गव म्हणजे ही देते औषध गोळ्या त्याला. म्हणून फोन केलता तर डॉक्टर डॉक्टर यायचं आहे तर म्हणत नव्हती का ताई तुम्हाला? आणि एवढा स्वयंपाक ते करायचा आहे, रानात जायचं आहे. आज खाजं टाकायचं म्हणत होतं ह्यानी मकला. मका खाजं टाकून पहिल्यांदा मग परत कोळपायचं आहे म्हणत होतं.
मला
मग आता बघा का आल्यावर काय म्हणते तर काय नाही. आता गेले तर या
आवाज
गावात चालली वय पप्पा संग. आणि बांगड्या दाखव की हो बांगड्या.
हो.
अयो ताईनं बांगड्या घातल्या त्या बघा. काल गेले होते तिच्या काकून तिथं देवापाशी तिला बांगड्या घातल्या त्या. ती देवाला पण घालते ती ना, ती देवाचा एक साजच असतो, चुळी पाताळ बांगड्या.
मला
त्यातल्या उरलेल्या बांगड्या बघा हिनं घालून आली. कशी दिसते बघा ताई बांगड्या घालून. सांगा मग आम्हाला कमेंटद्वारे. काय बाय बाय कर मित्रांनो, बाय बाय कर. हो बघ बाय मित्रांनो.
बाय.